नमस्कार, मी डॉक्टर ज्योती धर्माधिकारी साकेत प्रकाशनच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. मित्र हो, कोरोना या महामारीने संपूर्ण जग एका संकटातून जात आहे. आपण सगळेजण घराघरात बंदिस्त झालेलो आहोत. मला खात्री आहे की काही सुजाण नागरिक चांगल्या पुस्तकांच्या शोधामध्ये या काळामध्ये असतील. आज मी माझे पुस्तक विश्वातील सामर्थ्यशाली स्त्रिया ची ओळख करून देण्यासाठी तुमच्यासमोर प्रस्तुत आहे. मानवतेचा मंत्र देणाऱ्या कर्मयोगिनी असे या पुस्तकाची टॅगलाईन आहे. मित्र हो, नेल्सन मंडेला, महात्मा गांधी यांच्यासारख्या पुरुषांप्रमाणेच कार्य करणाऱ्या काही स्त्रिया आहेत का? किंवा जिच्या हाती पाळण्याची दोरी, तिने जगउद्धाराचं काम केलं आहे का? असा प्रश्न तुम्हाला कधीतरी पडला असेल. आणि जर असा प्रश्न पडला असेल तर मी असं म्हणेन की या तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझे हे पुस्तक आहे. पुस्तकामध्ये 11 कर्मयोगिनींचा समावेश आहे. जगभरात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या या 11 कर्मयोगिनींनी आपले जीवन घडवत असताना मानवतेचा मूलमंत्र दिलेला आहे, मानवता समृद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. या पुस्तकामध्ये एकंदर 11 स्त्रिया आहेत. डॉक्टर वंगारी मथाई ही पर्यावरणाचं नेतृत्व करणारी केनियाची शास्त्रज्ञ आहे, राजकीय धुरंधर आहे तिथली. या स्त्रीने केनियाला संपूर्ण हरित क्रांती बहाल केलेली आहे. आंग सान स्यू की म्यानमारची सर्वेसर्वा, त्यानंतर पाकिस्तानची छोटीशी सावित्रीबाई फुले सारखी काम करणारी मलाला युसुफजाई ही नोबेल पारितोषिक विजेती, सगळ्यात लहान वयाची कार्यकर्ती. डॉक्टर एंजेला मर्केल, जर्मनीच्या गेल्या 17 वर्षापासून ज्या चान्सलर असलेल्या डॉक्टर एंजेला मर्केल यांच्या चरित्राचा या पुस्तकात समावेश आहे. विज्ञान योगिनी डॉक्टर मेरी क्युरीचं नाव या पुस्तकात नसेल तरच नवल, नाही का? डॉक्टर मेरी क्युरीला भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र या दोन विषयामध्ये नोबेल पारितोषिक मिळालेलं. आणि विश्वास ठेवा, दोन विषयात नोबेल पारितोषिक मिळवणारी ही जगभरातली एकमेव स्त्री आहे. मानवतेचा महामेरू असणारी आणि भारताची त्याचप्रमाणे नेतृत्व करणारी, शांततेचं नेतृत्व करणारी मदर तेरेसा, वर्णद्वेषाविरुद्ध एल्गार उपसणारी रोजा पार्क्स ही अमेरिकेची स्त्री या पुस्तकामध्ये समाविष्ट आहे. तुमच्या माझ्या आस्थेचा विषय असलेली पोलादी स्त्री इंदिरा गांधी या पुस्तकामध्ये समाविष्ट आहे. त्यानंतर वृद्धांच्या सन्मानाचा लढा देणारी, वृद्धांचं जीवन अधिकाधिक समृद्ध करून त्यांची अगतिकता समजून घेणारी आयजेन पू या पुस्तकाचं वैशिष्ट्य ठरावे.
ओप्रा विन्फ्रे ही जगातली सगळ्यात श्रीमंत स्त्रीचं जीवन मात्र अतिशय अटीतटीचं आणि कष्टाचं आहे. ओप्रा विन्फ्रेचा या पुस्तकामध्ये समावेश आहे. एक वैशिष्ट्यपूर्ण स्त्री या पुस्तकामध्ये समाविष्ट आहे, जी ट्रान्सजेंडर स्त्री आहे. तिचं नाव जेनेट मो. या स्त्रीचं चरित्र वाचताना पदोपदी अंगावरती काटे यावे असं अतिशय अगतिक असं चरित्रामधून हिने तृतीयपंथी सर्व स्त्रियांना एक दिलासा देण्याचं काम केलं आहे. याही स्त्रीचा समावेश या पुस्तकामध्ये आहे. पुस्तक म्हणून विचार करताना वैयक्तिक जीवन, समाज, राजकारण आणि मानवतेच्यासाठी काम करत असताना या स्त्रियांचं जीवन हे अतुलनीय कामगिरी करणारं प्रेरणादायी असं जीवन आहे. अशा उत्तुंग प्रकारचं काम करणाऱ्या स्त्रियांचं वैयक्तिक जीवनाची जडणघडण तुमच्यासमोर मांडताना, खास करून मराठी वाचकांसमोर मांडताना मला अतिशय आनंद झाला आहे, कारण यातल्या बहुतांश स्त्रियांचं चरित्र मराठीमध्ये उपलब्ध नाही आणि म्हणून कमी पानांमध्ये का होईना ह्या चरित्रांची ओळख मराठी वाचकांना होणं गरजेचं आहे असं मला वाटलं आणि हे पुस्तक आपल्यासमोर प्रस्तुत आहे. एवढं महान काम करणाऱ्या स्त्रियांचं चरित्र एका छोट्या पुस्तकामध्ये किंवा एका छोट्या चरित्रामध्ये आपण जेव्हा मांडतोय तेव्हा त्याची भाषा कशी असावी. वीणा गव्हाणकर, सुप्रसिद्ध लेखिका, एक होता कारभारणी घराघरामध्ये पोहोचलेली वीणा गव्हाणकर यांनी या पुस्तकाबद्दल असं म्हटलंय की पुस्तकाची भाषा अत्यंत अटीव आहे आणि संपूर्ण चरित्राला संपूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न या पुस्तकाच्या मार्फत झालेला आहे. वीणा गव्हाणकर या संशोधक स्त्री आहेत. अतिशय चिकित्सक पद्धतीने हे पुस्तक वाचून त्यांनी दिलेला अभिप्राय हा माझ्यासाठी मोलाचा आहे आणि तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरणार आहे. डॉक्टर रमा मराठे यांची प्रस्तावना पुस्तकाला आहे आणि रमा मराठे असं म्हणतात की स्त्री शक्तीचा जागर म्हणजे हे पुस्तक आहे. गेल्या वर्षभरामध्ये जेव्हापासून हे पुस्तक आलंय, वाचकांचा उदंड असा प्रतिसाद या पुस्तकाला मिळालेला आहे. अनेक स्टोअर्समध्ये हे पुस्तक उपलब्ध आहे. मात्र आज लॉकडाऊनच्या काळामध्ये तुम्हाला हे पुस्तक फ्लिपकार्ट, अमेझॉन आणि बुकगंगा या साईट्सवरती मिळेल. पुस्तक ई बुकमध्ये पण उपलब्ध आहे, आपल्याला ते मिळेल. पुस्तकाच्या रूपाने अनेक अनेक वाचकांनी त्यांच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, उदंड असा प्रतिसाद दिला. त्यांचं आभार मानण्याची संधी मी नक्कीच सोडणार नाही. या सर्व वाचकांचे मनपूर्वक आभार मानते आणि या त्यांच्या प्रतिक्रियेतून तुम्हा सगळ्यांना पुस्तक वाचण्याची प्रेरणा मिळो असं मला वाटतं, मिळेल असं मला वाटतं. मित्र हो, विश्वातील सामर्थ्यशाली स्त्रिया या मानवतेचा मूलमंत्र देणाऱ्या कर्मयोगिनी या तुम्हाला मला सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या स्त्रिया आहेत. येत्या काही काळामध्ये जेव्हा भविष्य धूसर दिसतं आहे तेव्हा भविष्याची एक आश्वासक प्रतिक्रिया आपल्याला हवी आहे आणि हे आश्वासन देण्याचं काम या पुस्तकामध्ये समाविष्ट असणाऱ्या कर्मयोगिनींच्या जीवनचरित्रातून आपल्याला मिळणार आहे.
कोरोनाचा कालखंड हा आपल्या सगळ्यांसाठीच अतिशय अवघड कालखंड आहे. याचं भविष्य काय असेल आपल्याला माहीत नाही. मात्र भविष्याची खूणगाठ जर बांधायची असेल तर या सगळ्या स्त्रियांच्या सकारात्मक ऊर्जेचा आपल्याला निश्चितच उपयोग होणार आहे. घरी रहा, सुरक्षित रहा, चांगले चांगले वाचा.